नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर जेव्हा भाजीला काहीच नसतं किंवा भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तेव्हा चटकदार काहीतरी पाहिजे असतं, तर त्यासाठी आपण जेवताना ताटी लावण्यासाठी मस्त अशी लसणाची चटणी बनवण्याची खूपच टेस्ट लागणार आहे आणि तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार आहे. चला तर पटकन वेळ न घालवता आपण ती चटणी कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ह्या लसणाच्या इतक्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक 15 ते 20 पाकळ्या आहेत लसणाच्या. त्यानंतर आपण एका खलबत्त्यात ते घेऊया. लसूण चांगला सोलून घेतलेला आहे आणि तो आपल्याला असं ठेचून घ्यायचा आहे, बारीक करायचा आहे एकदम. तर या पद्धतीने आपण लसूण आता हा ठेचून घेऊया व्यवस्थित. तर लसूण आपल्याला खूप जास्त असं बारीक करायचा असं नाही आहे, आपल्याला हा खलबत्त्यातच छानसा असा ठेचून घ्यायचा आहे. एकदम जास्त बारीक करायसाठी तुम्ही मिक्सरला अजिबात करू नका. तर हा मस्तपैकी असा ठेचून घ्यायचा या पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हा छानसा लसूण आता मस्त बारीक झालेला आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करूया. तर याच्यात मी आता हळद टाकत आहे. तर हळद मी अर्धा चमच्यापेक्षा कमी घेतलेली आहे, हळद टाकायची. त्यानंतर मी धणे पावडर घेतलेली आहे, धणे पावडर आपण याच्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट एकदम कमी घेतलेली आहे, अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी लाल तिखट याच्यामध्ये आपण वापरलेली आहे. तर हे आपण मसाले टाकले की परत आपण खलबत्त्यात हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे परत चेचायचं याच्यासाठी. तर हे कंटिन्युअसली आपल्याला असंच चेचत राहायचं, जेणेकरून व्यवस्थित हे सर्व मसाले टाकले ते एकदम छानसे मिक्स होतील. तर छानसे मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. अगदी 2 चमचे पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. तर हे व्यवस्थित मिक्स करत आहे आणि त्यातून परत थोडासा चेचायचा प्रयत्न करायचा. तर हे छानसं आता मिक्स झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ, एकदम किंचित मीठ घालायचं. त्यानंतर हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर हे आपलं तयार झालेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल ओतत आहोत. तर तेल आपण याच्यामध्ये 1 चमचा वापरत आहोत आणि तेल छान गरम करायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी तेलात चांगली तडतडली पाहिजे, जर तुम्ही बघू शकताय, नाहीतर ती खूपच कच्ची आणि एकदम कचकच लागणार. तर मोहरी चांगली तेलामध्ये अशी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडून झाली की मग त्याच्यात आपण जिरं टाकूया. तर जिरं मी याच्यात घेतलेलं आहे, जिरं मी अर्धा चमचा वापरलेला आहे. त्यानंतर हळद टाकूया. हळद पण अर्धा चमचाच्या आसपासच आहे, फक्त अर्धा चमचा टाकला तरी चालेल.
आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकायचं आहे. ते आता खलबत्त्यामध्ये आपण जे चेचून घेतलेलं आहे ते सर्व आपण ह्या तेलामध्ये आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये सर्व जे साहित्य लागणार आहे ते सर्व घातलेलं आहे. फक्त आता हे शिजण्यासाठी आपल्याला फक्त हे कंटिन्युअसली गॅसवरती ठेवायचं आहे. आणि तर याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर फक्त खलबत्त्यात बारीक करतानाच केलेला आहे. थोडंसं पाणी जर तुमचं हा जर लसूण आहे तो खाली जर चिकटत असेल तर फक्त थोड्याशा पाण्याचा वापर करा. आणि 1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं मस्त अशी ही लसूणी चटणी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. गॅस बंद करूया आणि लसूण चटणी सर्व करूया. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.